आपल्याला आपल्या बाळाचे नाव एकदम वेगळे असावे असे वाटते, तर आज आपण तुमच्या मुलींसाठी एकदम वेगळी आणि क पासून सुरुवात होणारी नावे पाहूयात. त्याआधी उपस्क्रिएशनमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृपा, किंजल, कायरा, किया, कृता, काव्या, कोमल, करीना, कृष्णा, क्रिशा, करिश, करिश्मा, कियारा, क्रिता, किमया, कस्तुरी, कृषिका, कृतिका, केतकी, कार्तिकी, काजल, कांचन, कल्याणी, कानिका, कादंबरी, कर्पुरा, काया, कार्या, क्रांती, कनक, कांचन, करुणा, कुमारी, कायरा, कियर, कुंजल, कलिका, कामाक्षी, कविता, कुशाग्री, कीर्तना, काया, कविश्री, काशी, काशवी, कोकिला, करुण्या, कौशिकी, कौशाली, कौमित्रा. यातील तुम्हाला आवडलेले नाव तुमच्या लाडक्या लेकीला द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.